नाही, आज लय भारी दिसते बाई. आता काय करावा काही समजत नाही. हम्म. छान आहे.
ते होय, काय चाललं तुझं?
हम्म. हा. काय नाही, आज लय भारी दिसते बा.
हा
आज लय भारी दिसते बा. हं?
ते स्वतः स्वतः स्वतःची तारीफ करून राहिली काय?
हा मग.
हा नाही, खरंच भारी दिसते बरं का आज.
हम्म. हम्म. तुम्ही पण छान दिसताय ना? हम्म.
हो, मी पण छान दिसतो. आपला जोडाच छान दिसतोय एकदम भारी.
हम्म. एकदम मस्त.
कशाच जोडा?
हम्म. राधाकृष्णाचा.
हा, राधाकृष्णाचा, बरोबर बरोबर.
अच्छा. हम्म. मग
बरं, तू वहिनीला काही मदत करायला जाते की नाही
कसली?
गोठ्यामध्ये?
नाही,
अगं जात जायचं, ती एकट्याच्या बिचारीचा जीव घेते का काय?
मला येतच नाही ते काम.
अरे जोपर्यंत तू जा जाणार नाही तोपर्यंत शिकणार नाही ना. बरं ती वहिनी कशी करते पाहिजे तसं कमीत कमी.
कसं करत असेल ते, पण मी कशाला जाऊ?
जाऊ म्हणजे अगं आपला गोठा आहे ना, दूध खाते ना तू दोन टायमाला, मस्त दूध पिते ना?
मी कशाला जाऊ? हा. हा.
हां, मग तुला जायला काय चिंता आहे?
हा. जाऊन येऊ का?
जाऊन यायचं नाही, जाऊन तिथे काम करू लागायचं.
हम्म. कसं करता ते काम पण गोठ्यातलं? मला जमेल का ते?
आईला
मला फक्त फोटो काढायला आवडतात. छान.
नुसतं फोटो काढला आवडतं.
हम्म.
फोटो काढून कसं काय जमणार नुसतं? हा, काम म्हणजे पहिले ती वहिनी कसं करते ते पाय, आणि मग तसं करायचं, वहिनी सांगायला तसं करायचं.
मग गोठ्यात काम करू? हा. ते पाहू मी.
हा,
हम्म.
डोक्यावरून जात आहे का? नाही समजत काय बोलतो ते, समजलं का?
हम्म. बघते मग, बघते.
हा,
हा, जाऊन बघ.
बघू नको, कर कर करून पा.
मग वहिनी कसं काम करते ते बघते ना.
हा, पहिले फक्त बघते का?
हा.
म्हणजे आज फक्त बघणार बुवा आणि उद्या तसं करणार ना?
हा. आ, हम्म.
प्रयत्न करशील ना? प्रयत्न कर, प्रयत्न कर.
हा.
अरे काही आपण येतो दोन चार दिवस ना, किंवा आठ पंधरा दिवस आलो तर तेवढीच तिला बिचारीला मदत होईल.
हम्म. हा चालेल, आज बघते, उद्या प्रॅक्टिस करते.
हा, आणि आपल्याला एवढे लांब दूध पाठवते ते, थेट इथून दूध पाठवत्या, बरोबर ना?
हा. तुम्ही तुम्ही देते नाही का मालपाणीला काही?
काय हा, आता पैसे वगैरे द्यावं लागत थोडेसे, पैसे देणं घेणं चालूच राहते, त्याचं काही नाही.
हा मग तुम्ही मग पाठवता म्हणल्यावर ते आपल्याला फ्री पाठवता नाही ना?
नाही नाही तसं नाही विषय. अरे एवढं घरचेच एवढं हिशोब नाही ठेवायचं राहत.
हां, ते ठेवता आपला हिशोब नाही का?
हां, कोणचं नाही ते बी नाही ठेवत ना आपला.
मग मला बोलताय तुम्ही म- तिथं गोठ्यात काम करायला जाय, त्यांचं आणि तुमचं बोलणं झालं असेल ना?
ये बाय, हां ये बाय, ते आपल्याला दाणे देता, दूध देता, भाजीपाला देता, डाळी साळी देता, आपल्याला काहीतरी विकत घ्यायची गरज पडते का?
हां. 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 नाही.
मग जाऊ दे, थोडीफार मदत केल्याने काय होतं, तेवढाच तिला हातभार बिचारीला.
बरं, आज हं. आज बघून येते कसं करता बुवा.
हां, आणि तुझे थोडेसं व्यायाम होईल तुझावाला, थोडीशी बारीक होशील तू बी.
हं. बरोबर आहे. हं.
जाडच चालेल ना तब्येत.
मग मी जाऊन बघू का कसं करता ते?
चाल ना, मी तुला सोडून देतो ना.
चालता का?
गोटा माहिती का तुला?
हां, नाही. नाही माहिती.
या इकडे जा अशी पुढं, थोडीशी पुढं गेली का ती शेड आहे ना, शेडमध्ये घुसायचं असं जाळीमध्ये.
हां. हां चालेल मग आपण जाऊ ना.
नाही नाही जाय तू आता,
नाही आता तुम्ही एवढं बोलताय मला नाही नाही आता तुम्ही.
जा ना तू, तुला दाखवून दिलं तेव्हा तू तू समोर दिसतो का तो तिकडं?
हां हां, त्या तिकडं तिथून.
हा, त्या जाळीतून मध्ये घुसायचं आणि आतमध्ये जायचं तिकडं जवळच.
हां. आतमध्ये तिथं आहे का?
हम्म, बाकी काय अडचण आली तर फोन आहेच.
तुम्ही हा चालेल, मग मी जाऊ बघून येऊ का?
हं? हा हा जातो आता. हा ब- बघून येऊ नको ग, आयला तू नुसतं यायचं आणि पाहायचं काम करते.
मग बघून येते ना मग. आता बघ
बघून ये म्हणजे त्यांना करू लागतो वहिनीला थोडंफार.
काम करूनच लागू, नाही आलं मग
हा करूच लाग, नाही आलं मग तरी थोडा प्रयत्न कर ना. हं? जा, मी येतो थोडं बाहेर जाऊन.
चालेल चालेल.
हं? हं.
हं. नाही शेणाच्या गोठ्यात जायला लावलं आणि काम करायला लावलं. कसं करता बघूया, कसं करता बघू द्या.
काय बाई माझ्या एकटीच्या जसं काय उरावं देणार आहे. नुसती नावाला जावे काय चाटायची.
ताई काय करताय?
हा हे काय बाई असं शेण वाढायचं, असं शेण वाढावं लागत,
हा ते पायाला मागतं हाताला मागतं,
मग त्याला काय होतं?
मी करू?
पाय ना करून भरता येतं का धर, मग केल्याशिवाय कुठं जमत का?
हा कसं करता? चालेल.
धर बरं ही टोकरी, पाय बरं भरून,
हम्म. हम्म. हाताला मागतंय ना,
मग हाताला माखल्याशिवाय का? हम्म
वास पण येतोय.
वास येणारच.
कसं करता तुम्ही?
मग त्याच्यावरच तापेल गौऱ्यांचे सकाळी पाणी तापून घेतलं ना गरम गरम,
असं करता का? हम्म.
तिकडचं वडेल म्या. लयच अवघड आहे बाई, दे इकडं, नाही जमणार तुला. अगं बाई असं असं अंग राखून काम करायला नाही लागत.
असं
हम्म मग त्याला काय हातपाय भरणारच आहे असं थोडी.
असं करता का? बाई ग,
आता तुला काय कळणार आहे? गोरख्यानी गाई सोडल्या म्हणून घरधान्याला सोडता येत्या का? तुला काय बाई तो नवऱ्याला पगार आहे.
परत जमतं तुम्हाला ते. आता तुम्ही खेड्यातले, आम्ही सिटीतले.
अगं मग हे सिटीतलं तुम्ही काय वाटा सोडणार आहे का?
हा वाटा सोडणार तर नाहीये.
हम्म आता तुला हे शेण भरता याय ना, तुला त्या शेणाचा वास येतो, मग आता हिचा वाटा चुकणार आहे का?
हाता हाता पायाला नाही बाई, हाता पायात. हम्म
तू म्हण मग आता तुला या शेणाचा वास येतो, उद्या जर जमीन जागेची वाटप केली आणि तो वाट्याला जर ही पडी आली तर मग आता या पडीचं कसं करशील?
हिस्सा वाटा. हम्म हम्म मजूर लावून कामाला.
हे मजूर लावून करशील?
हा कामाला बायका लावून.
बरं आहे बाय.
हा मग काय करणार आहे
मग काय बाराण्याचं आणायचं आणि चार आण्याचंच खायचं.
आता? तुम्ही आहे ना, तुम्ही करताय ना.
हां मग आता करते मी, पण उद्या हिस्सा वाटा घ्यायची पाळी आली मग,
हिस्सा वाटा घ्यायची पाळी तर हिस्सा वाटा घेऊ ना आम्ही.
आणि मग हे कोणा करायचं बाई?
ये तुम्ही.
मी करायचं आणि तो काय करायचं?
हा
मजा करायची शहरामध्ये.
हा शहरामध्ये मग काय करणार करायचं मग?
बरं तमाशा आहे बाई. बरं आहे.
तुम्ही चला शहरात, इथं आपण लावून देऊ कामाला कोणी असलं तर.
आणि तिकडे येऊन काय खायचं आम्ही? दगड.
आहे ना, ते आहेत ना, ते करतील.
आता तो नवऱ्याला हाय बाई पन्नास हजार रुपये पगार, तर तो कुटुंब पाहिन का मा कुटुंब पाहिन?
हम्म
आणि आम्ही खेड्यातले येडे कवा त्या शहरात सभा सभा जायचो.
आई, हा विचार तुमचा आहे, आमचे विचार तसे नाही ना ताई.
अवघड आहे ग बाई. अगं याच्याशिवाय मजा आहे का? हे जनावर आहे, याच्याशिवाय मजा नाही. हे फक्त दूध तुम्हाला काय लिटर एवढंच माहिती. हे काढायला किती मेहनत आहे.
हां,
आता हिचं शेण भरलं, आता हिचं खाली झाडायचं, संध्याकाळी तिच्याजवळ शेक करायचा, धूर करायचा, म्हणजे तिला मच्छर चावणार नाही. त्यांना खायला टाकायला लागतं, दोन टाइम पाणी पाजायला लागतं, तेव्हा संध्याकाळी तिचं दूध मिळतं.
एवढं करता बापू.
तुम्हाला काय आंबलं दूध द्यायचं फेकून, त्याचं दही आणलं खायचं, उरलं ते फेकून द्यायचं.
मग आम्हालाच
तुम्हाला काय पगारावर बोल, तुमचा पैसा बोलतो बाई, इकडं कष्ट बोला त्या.
नाही, आम्हाला बी नेऊन राहावं लागेल मग खेडेगावात.
शिकावा लागत ते काय आईच्या पोटातून मी काय शिकून येईल होते का?
नाही, मग आम्हाला पण शिटी सोडावं लागेल, आम्हाला पण खेडेगावातच यावं लागेल.
मग या असं पावा तिकडं, जरी माझी तिकडं कामाला आहे, इकडं मस्तपैकी येऊन राहावा आपल्या आपल्या गावावर. गावावर जी मजा येते का शहरात मजा आहे का? हा
हा, येऊन राहावं लागेल मला मग.
पिशीना आणायचं आणि आत पावाना खायचं, त्याचा काय उपयोग?
नाही नाही, मी बोलते त्यांना खेड्यातच जायचं, खेड्यातच चांगली मजा आहे बाई, की नाही.
हम्म मग हे शिकायचं, हे काय सांगायला लागत का?
चा
गोळ घ्यावा मस्त झाडून काढावा जनावरांखाली. हा तुला नाही जमणार हे काय बाय असं माक पान पान फुलं बा
नाही बाई, मला नाही जमत. नाही, अंगावर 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 उडेल ना ते, माखल ना माझी साडी.
माखल.
मला नाही जमत, नाही जमत ते मला.
मग हे कोणा करायचं? म्या करायचं? म्या का उपत घेतलं काय तुमचं?
हा, उक्त तर तुम्ही घेतलाच आहे ना, तुम्ही करा.
कस काय यो काय तमाशे बाई, हे जमत नाही ते जमत नाही, हे असे कष्ट करावं लागत शेतकऱ्यांना. हम्म नाही करायचं तर नको करू बाई, राहू दे मरू दे, मी नाही करीत, मरू पाडता तिकडच.
मला नाही जमत बाई. हा चालेल, हा चालेल.
गंज केलं मी आतापर्यंत. यो काय तमाशा आहे बाई, अख्खं काम मॅच वाढायचं, अख्खं काम मॅच वाढायचं. मग यांनी सालभर तर नाही करते, मग सुट्ट्यांमध्ये आले होतं करावा का नाही? हा हे बाय हा काय तमाशा?
थांबायचं ना ताई, थांबायचं ना.
हा
मी काय बोलली तुम्हाला?
अगं बाई काय बोलले नाही, पाहायला आले तुला गहू दाखीते.
हा
आता हा गहू दिसतो, हा हा गहू दिसतो, हा बिगर पाणी भरल्याचा आहे का?
हा
इडव पाणी भरावं लागत, इडव मातीत पाय भरावायला लागत, या राहते रीत ये, लाईट जाती, इचू ये, काटा आहे, तुम्ही मस्त ब्लँकेट मध्ये पडेल राहत्या.
हा,
काय झालं?
आणि आई ते माहिती तुम्ही पाच पाच दहा दहा पोते गहून येत्या.
काय झालं सोनबाई?
मग देता ना
अहो ऐका मामांजी मी काय म्हणते, आता यांना सुट्ट्या राहत्या वर्षभर, यांची मी आशा करते का?
काय झालं? नाही.
हा मग आल्यावर निदान काहीतरी करू लागावा, शेण भरावा, झाडझूड करावा, काहीतरी करणं गरजेचं आहे का नाही? हा पंधरा दिवस येत्या, यांना असं वाटतं आम्ही शहर सोडलं इकडं आलो, हे हिंडायला फिरायला येत्या, हे काम कोणा करायचं?
आता?
अगं सोनबाई, बाई गाव आलं ना थोडंफार करू लागायचं. हा
नाही जमत ना मला मामाजी शेतीतलं नाही
घरातलंही नाही, शेतातलंही नाही, काचच नाही का?
बरं आता मला येत नव्हतं, मला तुम्ही शिकवलं ना का हे पाणी भरीते का नाही मी काचा काचा?
जमत. घरातलं
मग आखी एवढं पाणी भरी तिथे आखी रान.
घरातलं हा
बरं रात्रीची किती वाजता लाईट आल्यावर मला तुम्ही उठून द्या सांगा.
रात्री एकला लाईट आल्या उठती.
हा,
रात्रीची एकला या आयरानात मी पाणी भरीते.
हा माहिती आहे.
हम्म सांग बरं.
हा, शेतात तर करावंच लागतं, पण आता नाही जमत तर कसं करणार?
आता आजच संध्याकाळी एक वाजता लाईट येणार आहे ना, तुला मी उठविते आणि मला जोडीदार आणते, तू बसशील का पाया?
हा.
असं गारठ सुटत तरी एवढ्या गारठ्यात मी पाणी भरीते
हा.
हा.
आणि तुम्हाला पाच पाच पोते गहू देते, तरी तुमच्यावाल्या पोटात डबा उठतो बाई, पाचच पोते गहू दिले.
जवळ जवळ पाणी निघत नाही तवर भरीत राहते ती.
हा.
हा.
असं कुठं चालतं का? काहीतरी करावा माणसाने आल्यावर. अगं या जीवाचं सोनं नाही होणार, तुही माती होणार आहे, माई मातीच होणार आहे.
हा.
पण मग माझ्या जीवाला बी वाटत ना बा, माई जावा आली लहान होतं, मग तिना काहीतरी कामधंदा करावा.
बरं जाऊ दे सुन बाई, तू मोठी आहे, जाऊ दे, तिला नसेल येत, जे समजून
क समजून घ्यायचं.
आहो मामा, मा ऐका मामूजी, मी काय तिच्याशी भांडू नाही राहिले, तिला सांगू राहिले का हे असं करावं लागत ते तसं करावं लागत, हे गहू येत्यावर,
हा.
शेतीचं बोलताय ते.
तिला गहू वर येत्या का खाली येत्या तेच माहित नाही
का वहिनी हिला बा- मदत करायला पाठवलं होती ना गोठ्यामध्ये, तुम्ही इकडे का आल्या?
तिला. काय आव ती म्हणली मा अंगावर शितोडे उडात्या. मी म्हणले
का ते
मला नाही जम
शेणाचे, शेणाचा वास येतो.
मी आता तिकडे गेलो, माणसं म्हणे काहीतरी झालं म्हणजे दोघीच गेले म्हणे तिकडे वावरामध्ये,
आता
नाही काय नाही झालं.
म्हणून मी इकडे आलो.
म्हणजे भांडणं झाले का याचे?
ती म्हणे नाही नाही भांडण
काय माहिती काय चालू
नाही नाही,
नाही
होतं,
भांडण नाही झाले.
झालं. मी तिला म्हणले तू मग आता वा हिस्सा वाटा कुणी सोडित का?
नाही नाही.
मग मी म्हणले हे कसं काम आहे काय आहे हे तो शिकून घ्यावा मा हाताना, उद्या तुलाच नाही जमलं बाई तर तो सोना काय करणार आहे, इकून आणि फुकटून निघून जातीन.
हा हा.
म्हणजे करू नाही लागली का तुम्हाला?
नाही काय तिला येतच नाही तर काय मी तिला काय म्हणू,
केलं.
अरे तिच्या हातात द्यायचं पावडं वहिनी.
नाही. नाही जमत, मला नाही जमत तर कसं
दिलं होतं.
हा, तिला जर
तुला
करू?
दांडा धरता येत नाही भाऊ अजून.
मी एक काम करू, एक दांडा ठेवतो आणि घरात तिला रोज हातात देत जाईल, सकाळ दुपार संध्याकाळ तीन टाईम.
मग
हा मग तिला जमल.
हा.
हा, आधी दारायचं शिकव,
हा मग तिला हा
हा,
मग तो इकडं तिला ते करता येईल.
तिच्या दोन्ही हातात दांडा देत जाईल, तिला असं
चालेल.
हा
असं करायला जाईल.
हम्म
हा, चालेल.
हा, तो तू आज
तो दांडाना सारखा असा खालीवर करायला लावा तुम्ही म्हणजे जमल.
करल. हा.
हा
म्हणजे
हो हो, करेल.
बरोबर आहे.
पावडं आपण असं मारतो ना, तिने
हम्म
हा हा
हम्म.
असं धरलं ना मग ते असं असं केलं म्हणजे तिला सवय लागून जाईल.
हम्म.
आता आहे ना खेड्यावर ज्या जावा राहत्या ना,
चालेल.
हा
हा.
खेड्यातल्या जावा, शहरात ज्या जावा जात्या का काना मागून येईल, त्यांना काय वाटत आमचे नवरे कामाला आहे, पण इकडे शेतीत किती आई घालायला लागत ना ती त्यांना. आता मी संध्याकाळी एक वाजता आहे ना
हा.
हम्म.
लाईट आली का बाबाजी, मी तिला इकडे घेऊन येते.
वहिनी मी तिला त्यासाठीच पाठवलं होतं, हिला कळलं पाहिजे
मग
मी आ
किती त्रास राहतो हा.
तिला हेच माहित नाही
मी काय बोलते,
हा
गहूवर येत्या खाली येत्या,
मी काय बोलते, हळूहळू शिकेल, शिकवलं तर शिकेल ना तुमच्याकडनं.
अरे मला असं वा ल- लावणं व्हायचं ना ताबडतोब, शिकायला काय लागत?
मग झालं ना, मग मी झाली होती ना, नाही जमत तर मी काय करू?
हा तुझी काय साडी भरत होती का काय?
मग मागत होती माझी साडी, एवढ्या मागा मोलाची साडी घेतलेली, मागा मोलाची साडी घेतली.
मग साडी काढून ठेवायची, कपडे द्यायची हिला, गाऊन द्यायचा.
या अशा वर करावं लागा त्या साड्या त्याला.
हा
हा का?
साड्या वर करावं लागते, असं वर खोसावं लागते दाना दाना आणि मग करावं लागत.
नाही नाही, माझ्याकडून नाही होत, माझी चांगली
हा
बरं जाऊ दे, आता तो इकडं काही कार्यक्रम असला तर हे मायवाल्या खेड्यातल्या जावा भावा मी पिकअप भरून घेऊन येते.
साडी आहे. हं.
मग आम्ही काही स्वयंपाकात कमी पडतो का, आणि शेती कामात कमी पडतो का?
नाही. नाही.
मग तू स्वयंपाक तू सगळं सुगरण आहे, पण तुला शेती काम येतं का?
हं. नाही.
मग जसं तुला असं नाही वाटत का माय मोठ्या जावं शे घरातलं काम करती वावरातलं काम करती, तसं मला घरातलं येतं, मग मला बी वावरातलं जमलं पाहिजे.
मग
हा.
आहे का डोक्यात काही ब्याजा बिजा आहे का?
हम्म
हा
जमता जमता जमेल ना मग आता.
हिला सगळं शिकवावं लागतं वहिनी.
एकदाच
मा सोना या मोठ्या सोनाला आहे ना, एकदा पावडदार दांड दाखवला तर परत शिकाव नाही लागलं.
हा हा
भाऊ तुम्हाला सांगू का, म्हातारपणात आहे ना शेवटी तुम्हाला खेडेगावातच यायचंय.
व्यवस्थित धरायला लागले.
तिडं आहे ना तुम्ही पोरांनी म्हणायचं, सुनांनी म्हणायचं, इडं थुकले तिडं मुतले इडं हागले, त्याच्यापेक्षा तुम्हाला खेडे गावाचे, त्याच्यापेक्षा ही राहारीत सगळी शिकवीत होते. मी बोलल्याचा जर तुम्हाला राग येत असेल तर बाई मी आजपासून बोलणार नाही.
बर का बर का अण्णा, वहिनी ना, वहिनी लहानपणापासून धरती.
नाही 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 नाही.
हा नाही नाही.
हा, त्याच्यामुळे तिला प्रॅक्टिस आहे. हा, तिने लहानपणापासून एवढी एवढी तिथं होती तेव्हापासून बाऱ्यावरती होती.
शेतकऱ्याची पोरगी ती भाऊ माल पारख सोपी नाही.
हा. मग
मला माहिती होतं कोणती पोसून करायची काय. मी पहिल्या गेल्या गेल्या पास केली.
हा ना.
तो मोठा भाऊ नाही म्हणत होता हिला.
हम्म.
म्हणलं बऱ्या कान पट्टा केली तावल्या कामाचं जनावर आहे.
नाही पण नाही पण कामाची बाई आहे खरी.
हा
चला आता तुला मी गहू दाखवून आणते.
हा चला.
चाल ना.
या या फिरून या.
वहिनी हिला दाखव, वांबे दाखव बर का,
हा
हो हो.
नाही ती पुन्हा खालून चापायची, वांबे कुठे
नाही नाही
नाही नाही
वैशी.
चाल.
नाही.
आयला अण्णा काय खरं नाही गाड्या यांचं आलं.
काय? हा तो बायकोचं तर काहीच खरंच वाटत नाही मला. हा
आयला नाही हिला आहे ना, आता जसं तिला म्हणलो ना दांडा, तिच्या सकाळ संध्याकाळ हातात दांडा देईल जाईल हिला.
हा तू या शिकव तिला.
हा, हिला असा दांडा हलवायला लई जाईल, असं जाड दांडा देईल चांगला.
हा वर्ग वर गच्चीवर न्यायची आणि वर शिकवायचं.
हा
खोल्या रूम मध्ये नको दाखवू.
नाही नाही, वरच वरच वरच.
हा अरे
नाही नाही, वर बी एखाद्या शेजारी पाजारी पाहिलं तर म्हणशील दांड्यासोबत काय करू राहिली, रिकामा तमाशा व्हायचा.
हा हा आईची.
ते घरातच करावं लागणार आहे.
हा बघ.
हा हां,
अरे काय कर, ये तो मोठ्या वहिनीला पाहिले ना.
आयला ती कामाची बाई आहे भाऊ, तिचं काय बी होऊ नाही.
अरे बाबो लय कामाचं लेकरू ते.
हा
कोणत्याही कामात घाल, नाही म्हणत नाही, करूनच निघणार.
नाही बरोबर आहे. अरे मी कशासाठी पाठवलं होतं माहिती आहे का, म्हटलं आली आहे शिकाल बा, शेण बरं आहे शिकाल, थोडी वहिनीला मदत होईल, थोडी वैरण टाकील, थोडी कुट्टी विट्टी करेल.
आ हा बरं जाऊ दे बाय, चालू तो तिकडं काही नाही, आम्ही घेतो करून इकडं, काय टेन्शन घेऊ नको.
हा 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 का? अरे पण ते वहिनीचे मनाला काय वाटेल
हा थोडं तिच्या मनाला वाटतं बरं बा हातभार लावला तर थोडंसं काम.
मग, ती उद्या उद्या मला बोलू देईल का?
हा नाही बोल जाणार ही.
हां बरं, ती एक तर बोलायला अशीच फटगळेल
आणि तिला माहिती हिसा वाटा काही कुणी सोडणार नाही.
मग मग ती ना कवाय नाही, एकट्याने कवर जीव काढायचा.
मग असं राहतं जावं असं असं. मग अरे तुमच्याकरता मी एवढं कमवून ठेवलं.
मग पाहतो पाहतो पुन्हा काय डोकं बिकं लावते काय वहिनी.
हा ऊस ना करू वाद ना करू. बरं जाय घे करून, मी जातो गावात आता.
हा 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 चालेल चालेल, हो हो चालेल.
हा आईला जावं जावायचं कुठे जा जमतच नाही गाडचं.